लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे कला सरोजच्या नाकावर टिचून सरोज कशी चुकीची आहे हे अद्वैत आणि आबा यांच्या तोंडून वदवून घेणार असते. आणि या सगळ्यामध्ये सरोजची खूप मोठी चुकी आता सगळ्यांच्या समोर येत तिला आता मान खाली घालायला लागणार असते. इकडे ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला अद्वैत ऑफिसमधून घरी येतो त्याला कुठेच कला दिसत नाही. त्याला थोडंसं बेचैन होतं, पण विचारावं कसं. मग तो अंजूला म्हणतो, काय गं, एरवी तर मी घरी आल्यावरती तुझी ताई माझ्या पुढे मागे करत असते, हे ते ते ते, आता आज कुठे आहे? आज आल्यापासून लपून बसले. यावरती आबा म्हणतात, अरे लपून बिपून काही बसले नाही आहे, आणि तुला काय घरी आल्याल्या बायकोचा चेहरा पावासा वाटतोय काय? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा तसं नाही, एरवी नुसती ती चिवचिव करत असते, आज कुठे गेली म्हणून मला चुकल्यासारखं वाटलं. आबा म्हणतात, हेच तर महत्त्वाचं असतं नवरा बायकोच्या नात्यामध्ये, घरात आल्यावरती बायकोचा चेहरा पाहिल्यावरती सगळं सुरळीत आहे हे नवऱ्याला कळतं. त्याचप्रमाणे तुझं झालंय, आज बायको घरात नाही म्हटल्यावर तुझी चिडचिड होते ना. अद्वैत म्हणतो, नाही आबा तसं काही नाही आहे. आबा म्हणतात, अरे ती तिच्या माहेरी गेले. तोपर्यंत अद्वैतला सरोजने लिहून घेतलेल्या चिठ्ठीबद्दल काहीच माहिती नसतं. त्यामुळे अद्वैत विचार करतो, कदाचित हिला स्वामीनाथनच्या डिझाईन काढायच्या असतील, डिझाईन द्यायच्या असतील, म्हणून ही लपून छपून डिझाईन काढण्यासाठी घरी गेली असेल. काय हिच्या मनात काय माहिती, असा विचार करत तो सुद्धा आता मात्र कलाला भेटायला जाऊ का, तिकडे जाऊन तिचं सत्य पकडू का? ॲक्च्युली मनामध्ये कलाला भेटणं हा उद्देश असतो. तोपर्यंत इकडे आता कला आपल्या घरी येते. घरी आल्यावरती दिनकर घरी असतो, संगीता बाहेर गेलेली असते. दिनकर घरी असतो त्यावेळेला दिनकर म्हणतो, काय झालं कले, तुझा चेहरा खूप ओढल्यासारखा वाटतोय, तुला खूप त्रास होतोय असं दिसतंय. यावरती कला म्हणते, बाबा खरं सांगायचं तर मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे त्या घरासाठी मी खूप काही करते, मी खूप काही झटते, पण आज आज माझ्या चारित्र्यावरती संशय घेतला गेला. दिनकर म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती कला घडलेला प्रकार सांगते. कला सांगते, हो बाबा, म्हणजे त्या घरामध्ये मी इतके दिवस राहते आहे, सरोज मॅडम माझा खूप राग करतात, म्हणजे बरेचसे लोक राग करतात, बरेचसे लोक प्रेमाने पण वागतात, पण आज आज जे घडलं ना त्यामुळे मला तो माझ्या चारित्र्याचा चारित्र्यावरती घातलेला घाला सहन नाही झाला आणि म्हणून मी इकडे आले. मी निस्वार्थीपणे त्या घराची अब्रू जपण्यासाठी, आपल्या घराची अब्रू जपण्यासाठी आणि आबांचा शब्द ठेवण्यासाठी सगळं करते, पण कोण आहे तिथे मी? ना मला बायकोचा मान, ना मला सुनेचा मान, कोण आहे तिथे मी? माझं घर कोणतं? हे घर मला परकं, ते घर माझं नाही, मग नक्की माझं घर तरी कोणतं आणि मी काय करते तिकडे? दिनकर म्हणतो, कसं असतं ना, काही वेळेला काही लोक दुसऱ्यासाठी झटायला जन्माला येतात, पण हे ज्या लोकांसाठी तू झटतेस ना त्या लोकांना समजायला उशीर लागेल, तोपर्यंत ही तुझी सत्व परीक्षा आहे. म्हणजे ज्या लोकांसाठी तू झटतेस ना ती लोकं तुला ओळखेपर्यंत तू त्याच तू त्याच ह्याच्याने वागतेस का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तेच तुझी परीक्षा आहे. ज्या वेळेला तुझी परीक्षा संपेल ना त्याच वेळेला तुला आता या सगळ्यामध्ये यश येईल. एक लक्षात घे, त्या लोकांना जे बोलायचंय ते बोलू दे, पण तू तुझा तू तुझं बोलणं ठाम ठेव, तू तुझं बोलणं ठाम ठेव, तुझं वागणं ठाम ठेव आणि तुझ्या मनात ज्या काही शंका आहेत ना त्या सगळ्यांचं निरसन होईल बाळा, मला खात्री आहे. असं म्हणत मग मात्र दिनकर इकडे कलाला समजवत असतो, कलाला समजवत असतो आणि त्याच वेळेला दिनकर म्हणतो, ठीक आहे बाळा, तू आलेस ना माहेरपणाला, तू आबाजीरावांना सांगून आलेस ना, जायची काही घाई करू नकोस, आज तू राहा इथे. असं म्हटल्यावर ती दिनकरला आता कला सांगते, मी आबांना फोन करून कळवते. कला आबांना फोन करून कळवते की आबा आजची रात्र मी इकडे राहू का, बाबा मला राहण्याचा आग्रह करतायत. यावरती आबा म्हणतात, बाळा तुझं काही बिनसतंय का, तू निघताना पण खूप अस्वस्थ होतीस. यावरती कला म्हणते, नाही आबा, मला आज घरची आठवण आली म्हणून मी आले. मग आबा अद्वैतला म्हणतात, अरे अद्वैत, तुझी बायको आज येणार नाहीये बरं का. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, म्हणजे तिने सांगून जायला नको होतं का? आबा म्हणतात, अरे सांगितलंय तिने, तिने मला सांगूनच गेली आणि मला विचारूनच ती राहिले. अशी तुझी बायको कोणालाही न विचारता राहणाऱ्यातली आहे का? बिलकुल नाही आहे, तुझी बायको तशी अजिबात नाही. असं म्हटल्यावर ती अद्वैत विचार करतो, नाही नाही, या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड आहे, ती अशी अचानक का गेली, काय आहे तिकडे, असं विचार करत मग मात्र अद्वैत सुद्धा तिकडे जायला निघतो. अद्वैत जायला निघतो. मला असं वाटतंय तिला आता जाऊनच जाब विचारायला पाहिजे की नक्की तुला माहेरी काय करायचंय. मग मात्र अद्वैत ठरवतो आणि आबांना सांगतो, मी तिला माहेरून आणायला चालतोय. आबा म्हणतात, ठीक आहे की जा की, जोडीने गेला असतात तर अजून बरं झालं असतं. असं म्हणत आबा आता अद्वैतला परवानगी देतात, जे सरोजला माहिती नसतं. आता अचानकपणे अद्वैतला खऱ्यांच्या घरी आलेलं बघून कला म्हणते, तू इथे? यावरती अद्वैत म्हणतो, हो मी इथे, तू आलेस ना इथे लपून छपून. कला म्हणते, मी लपून छपून बिलकुल आलेली नाहीये, मी आबांना सांगून रीतसर आलेली आहे. अद्वैत म्हणतो, मग मी पण आबांना सांगून आलोय. कला म्हणते, पण मी माझ्या माहेरी आले, तुझं काय इथे काम? यावरती अद्वैत म्हणतो, हे बघ, तू तुझ्या माहेरी आलेस ना, तसाच मी माझ्या सासरी आलोय, तुला काही प्रॉब्लेम असेल तर सांग. कला म्हणते, मला कशाला प्रॉब्लेम असेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुला इकडे यायला सुचलं म्हणजे कमालच झाली. अद्वैत म्हणतो, इकडे कशाला आलीस मला माहिती आहे तू. कला म्हणते, मी कशाला आले? यावरती अद्वैत म्हणतो, मला माहिती आहे ना, लपून छपून ज्या गोष्टी तुला घरी करता येत नाहीत त्याच गोष्टी लपून छपून करण्यासाठी तू इकडे आलीस. यावरती कला म्हणते, बिलकुल नाही, मी कोणत्याही प्रकारची लपून छपून गोष्ट करण्यासाठी इकडे आलेलीच नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, थांब ना, बघतो मी असं म्हणत अद्वैत आता कलाला चल तू आत्ताच्या आत्ता घरी चल असं म्हणत भांडायला लागतो. त्यावरती मग मात्र कला म्हणते, तू गप्प बस. अद्वैत तिच्या हातामध्ये असलेले कागद ओढण्याचा प्रयत्न करतो, कला ते कागद पुन्हा ओढते आणि काय आहे तुझं, म्हणजे हे माझं घर आहे, इथे माझा शब्द चालणार, इथे तू तुझी आगावगिरी करू शकत नाही, तुझं तू माझं घर माझं हे हे सगळं तुझ्या घरी, माझ्या घरी हे काही चालणार नाही असं म्हणत दोघं जण भांडत असताना तिकडे आता दिनकर येतो. दिनकर पाहतो की अद्वैतराव कलाला न्यायला आलेत आणि दोघं भांडतायत. आता मात्र दिनकर अद्वैतकडे येतो आणि काय झालं तुम्ही आत्ता आणि इकडे? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, ही कुणाला न सांगता इकडे निघून आली आणि त्याच कारणासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत, मी हिला बघायला आलोय. यावरती दिनकर म्हणतो कसं आहे ना, म्हणजे ही स्वतःहून नाही आली, माझी पोर दुखावली गेली आहे. अद्वैतराव म्हणजे मला खरं तर तुमच्या घरच्यांच्या विषयी बोलण्याचा तसा काही अधिकार नाही आहे, पण माझी पोर खूप दुखावले. यावरती अद्वैत म्हणतो दुखावले, कशामुळे दुखावले? यावरती दिनकर म्हणतो म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाहीये का? माझ्या पोरीला फक्त सहन करण्याची एवढीच माहिती आहे, माझी पोरगी फक्त सहनच करते. यावरती अद्वैत म्हणतो काय सहन केलं हिने? मग मात्र दिनकर आता सत्य सांगायला लागतो. कला म्हणते बाबा नको. यावर दिनकर म्हणतो नाही, आता मला सांगायलाच पाहिजे बाळा. यावरती अद्वैत म्हणतो हो, आता मला ऐकायचंच आहे. असं काय झालं की तिला तिकडे सहन करावं लागतंय? यावरती कला आता इशारा करत असते की बाबा नको, उगाच गोंधळ नको. आणि ती म्हणते काही नाही अद्वैत, आपण निघूया का? अद्वैत म्हणतो बिलकुल नाही, आता मला ऐकू दे. यावरती दिनकरराव म्हणतात हे बघ कला, यांना समजलं पाहिजे, ज्या कशा कारणामुळे तू इकडे आलीस हे कारण कळलं नाही तर ते गैरसमज तुझ्याबद्दल करून घेतील आणि ते मला चालणार नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो कसला गैरसमज काय, मला खा सगळं उलगडून सांगा. मग दिनकर सांगतो तुमच्या आईने आमच्या कलाच्या चारित्र्यावरती घाणेरडे आरोप केले, तुम्हाला ते मान्य आहेत का? म्हणजे तुमच्यामध्ये जे काय घडलं मला माहीत नाही आहे, तुमच्या घरात कलाला कशी वागणूक दिली मला माहीत नाही आहे, तिचे राग करतात असू दे, मी ते पण मान्य केलं, कारण ज्या परिस्थितीमध्ये लग्न झाले त्या परिस्थितीमध्ये हे घडणं स्वाभाविक आहे. पण पण तुमच्या आईने माझ्या कलेकडून एका कागदावरती सही घेतले ते मला मान्य नाही. यावरती अद्वैत म्हणतो सही घेतली, मला याच्याबद्दल खरंच काही माहीत नाही आहे. यावरती दिनकर म्हणतो हो, ती तुमच्या जवळ येणार नाही, जवळ आली तरी तुमच्यासोबत अवैध संबंध जोडणार नाही. आता या सगळ्यामध्ये तुम्ही नवरा बायको आहात आणि सासूने इतकं काही सुनेवरती बोलणं, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणं हे कितपत योग्य आहे? माझी मुलगी आहे, माझ्या मुलीचा मला सार्थ अभिमान आहे आणि या सगळ्यामध्ये मी कधीही हे सहन करणार नाही असं म्हणत मात्र आता इकडे दिनकर जाब विचारतो. दिनकरने जाब विचारल्यावरती अद्वैत कलाला म्हणतो आईने काय लिहून घेतलं? कला म्हणते काही नाही. अद्वैत म्हणतो मग तुला घरी सांगायला काय झालं होतं? कला म्हणते सांगून तू काय करणार होतास, तू सुद्धा दोष मलाच दिलास ना.
यावर दिनकर म्हणतो, खरं सांगा, तुम्हाला सुद्धा असं वाटतंय का की तुमच्या आईने जे काही केलं ते योग्य केलं? आता कला वाट पाहत असते अद्वैतच्या उत्तराची. अद्वैत पहा दिनकर म्हणतो, मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, कारण कसंही झालं ना तरी माझा माझ्या मुलीवरती विश्वास आहे, असं म्हणत तो आता अद्वैतला जाब विचारतो. या सगळ्यावरती अद्वैत दिनकरकडे पाहत बसतो. अद्वैतकडे कोणत्याही गोष्टीचं कसलंच उत्तर नसतं. आता या सगळ्यामध्ये अद्वैत काय उत्तर देणार? आणि आता दिनकर ते त्याला जाब विचारल्यावरती कला खरंच सोबत घरी जाणार का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.